नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीच्या चल भावा सिटीत या नव्या कोऱ्या शोच्या माध्यमातून अभिनेता श्रेयस तळपदे छोट्या पडद्यावर त्याने पुन्हा एकदा जोरदार कमबॅक केला आहे. कार्यक्रमाने ग्रामीण आणि शहरी पार्श्वभूमीतील स्पर्धकांना एकत्र आणलं आहे. 15 मार्चला पार पडलेल्या प्रीमियरमध्ये प्रेक्षकांना सहभागी स्पर्धकांची ओळख होस्ट श्रेयस तळपदेने करून दिली आहे. मात्र नुकतंच त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा कायमचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती स्पेशल व्यक्ती व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मराठी मनोरंजन विश्वातील अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, अभिनेता श्रेयस तळपदे यांचे वडील श्री भूपेश तळपदे यांचे निधन झाले आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाल्याची माहिती समोर आलेली आहे. वडिलांच्या निधनाने श्रेयस यांच्या डोक्यावरील पितृछाया ही कायमची हरपली आहे. त्यांच्या अनेक चाहत्यांनी त्यांच्या वडिलांबद्दल शोक व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेते श्रेयस तळपदे यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.